लग्नघरात मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीने सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आहे. कुटुंबातील सहा जणांवर गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली. मिळालेल्या माहितीनुसार अँटोर गावातील ही घटना आहे. घरात लग्न कार्य सुरू होते. या लग्न कार्यादरम्यान काही लोकांनी फटाके लावले. त्या दरम्यान फटाके लावल्यानंतर फटाक्यांची ठिणगी घराजवळ पडली आणि क्षणार्धात आग संपूर्ण घराला लागली. घराबाहेर लागलेली आग घरात ठेवलेल्या गॅस सिलेंडरपर्यंत पोहोचल्याने काही वेळातच या आगीमुळे सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. यानंतर दारात ठेवलेल्या डिझेलच्या ड्रमलाही आग लागली. त्यामुळे परिस्थिती आणखी खराब झाली. काही वेळातच संपूर्ण घरामध्ये आगीच्या ज्वालांचा भडका उडू लागला. या घटनेत कुटुंबातील सहा जणांना गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना बिहारच्या दरभंगा भागातील आहे. अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.